लोकशाही बळकट व्हावी म्हणून पंचवार्षिक निवडणुका होतात. लोकशाहीचा हा उत्सव अनुभवण्यासाठी व शालेय जीवनातच निवडणुकांचं बाळकडू मिळावं यासाठी बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथील ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शालेय निवडणूक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आठवडाभरापूर्वी दोन पॅनेलमधील उमेदवार निश्चित झाले. त्यांनी कोपरा सभा, वैयक्तिक भेटीगाठी घेत प्रचाराचा धुरळा पाडला. निवडणूक झाल्यानंतर काय करणार हे पटवून त्यांनी सांगितले. त्यानंतर निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. मतदानासाठी चिमुकले मतदार आधार कार्ड घेऊन रांगेत उभे होते. मतदार म्हणून त्यांची होणारी पडताळणी, बोटाला लावण्यात येणारी शाई आणि हातात मिळालेली मतपत्रिका हे सगळंच विद्यार्थ्यांसाठी नवीन होतं. मतपत्रिकेतील चिन्हासमोर शिक्का मारून विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणीनंतर निकाल जाहीर करण्यात आला. विद्यार्थी उत्स्फूर्तपणे या उपक्रमात सहभागी झाले होते. संस्थाध्यक्ष प्रकाश पाटील, मुख्याध्यापिका सई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव सिद्धी संदीप पाटील. आमच्या ज्योतिरादित्य इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सर्व शिक्षकांच्या वतीने निवडणूक आली आहे, ती आज पार पडली. तर मी शाहू पॅनेलमधून उभी राहिले आहे. तर की आमचं चिन्ह पुस्तक आहे. तुम्ही सर्वांनी प्रचार केला, त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचलो आणि सगळ्यांना सांगितलं की आमच्या चिन्हावर शिक्का मारा आणि आम्हाला निवडून द्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी प्रकाश पाटील आहे. आमच्या शाळेत शालेय निवडणूक घेतली आहे. तर आमच्या पॅनेल नाव शिवशाही पॅनेल आहे. आमचे चिन्ह आहे वडाचे झाड. आम्ही चांगल्या प्रकारे केला आणि मुलांना समजावून सांगितले की आम्हाला बहुमताने निवडून दिले तर आम्ही तुमच्यासाठी काय करेल, हे आम्ही मुलांना समजावून सांगितले आणि निवडणुकीची प्रक्रिया सगळी समजावून सांगितली आणि
नमस्कार, माझे नाव समाधान राजाराम पाटील आहे. मी शालेय निवडणूक हे काय माहीत नव्हते. मी आमच्या गावात निवडणूक चालू असताना जायचो, पर आतले काय वोटिंग कसं करतात ते समजले नव्हतं. आज मला समजलं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समृद्धी अजित कांबळे. मतदान केलं आणि
मतपेटीमध्ये.
मतपेटीमध्ये टाकलं. नमस्कार, माझे नाव राजनंदिनी अर्जुन काटकर आहे. मी आज सर आधार कार्ड बघत होते. नंतर कुंभार टीचर शाई बोटावर लावत होते. नंतर
शिक्का मारून.
नमस्कार, माझे नाव अंकिता अनिल पाटील. मी आता पाचवी शिकतो. मी उमेदवार म्हणून उभा राहिलेलो होतो आणि टोटल 120 मुलांच्या बद्दल आम्ही छान पद्धतीने प्रचार व त्यांना समजावून सांगितले की आम्हासनी मतदान करा, आम्ही तुम्हाला खेळायला नेऊ वगैरे असे आम्ही सांगितले. ते मग तिने आम्हासनी मतदान केले. मग आता
नमस्कार, माझे नाव स्वयं भिकाजी पाटील आहे. त्या दरम्यान आज निवडणुकीचा कार्यक्रम पार पडला. तब्बल एक आठवडा ही निवडणूक चालू होती. निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला कळाले की राजेशाही ही कशी असती. परत निवडणुकीचा अनुभव आला.
नमस्कार, माझे नाव सई प्रकाश पाटील आहे. शाळेमध्ये ही निवडणूक घेण्यापाठीमागचा प्रमुख उद्देश हा आहे की त्यांना लोकशाहीचे बाळकडू, लोकशाहीचे जतन आणि संवर्धन कशा पद्धतीने करावायचे आहे आणि सुजाण भारतीय नागरिक घडवण्याचा मुख्य हेतू अंगी बाळगून आम्ही या दृष्टिकोनातून ही निवडणूक पार पाडण्याकरिता सहभागी झालेलो आहोत या कार्यक्रमामध्ये. तसेच हा कार्यक्रम <clears throat> नागरिकशास्त्र, सामाजिक शास्त्र या पुस्तकी ज्ञानापुरताच मर्यादित न ठेवता त्याचे प्रत्यक्ष ज्ञान करून देण्याचा प्रयत्न आमच्याकडून करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने ही निवडणूक राबवण्याचे कार्य आम्ही या संकुलामध्ये पार पाडलेले आहे आणि या संकुलामधील सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून आम्हाला बहुमोल असे मार्गदर्शन मिळून हा उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडून निभावण्याची क्षमता त्यांनी दाखवलेली आहे. धन्यवाद.